सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली होती. ही नोटीस आल्याची कबुली स्वतः संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पण शिरसाट यांनी याच वेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनाही आयकर विभागाची नोटीस आल्याचं विधान केलेलं. पण त्यानंतर असं काहीच झालं नाही, आपल्या तोंडी हे वाक्य घातलं गेलं असं म्हणत त्यांनी घुमजाव केला. त्यातच अधिवेशन सोडून एकनाथ शिंदे हे अचानक कोणालाही पत्ता लागू न देता दिल्लीत जाऊन आले. त्यांची ही दिल्लीवारी गुप्त होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ही बातमी समोर आली आणि सर्वांना कळलं. दिल्लीत एकनाथ शिंदेंनी काही बड्या नेत्यांना आणि केंद्रीय मंत्र्यांना भेट घेतल्याची माहिती मिळते. यावरून एकनाथ शिंदे महाराष्ट्रात काही अस्वस्थ आहेत का, ते अडचणीत आहेत का, की त्यांना अडचणीत आणलं जात आहे असा प्रश्न चर्चेत आहे. आणि याचसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. सध्या ज्या काही सगळ्या घडामोडी घडतायत त्या घडामोडींवरनं काय प्रश्न उपस्थित होत आहेत ते एकदा बघा. एकनाथ शिंदेंची ही दिल्लीवारी कोणत्या कारणासाठी होती? दिल्लीत एकनाथ शिंदेंनी कोणाची भेट घेतली? कोणत्या मुद्द्यांवरनं एकनाथ शिंदे इथे महायुतीमध्ये नाराज आहेत? शिंदेंच्या आमदारांना, नेत्यांना, खासदारांना कोणत्या नवीन प्रकरणात अडकवलं जातंय का, का ते स्वतः अडकतायत? आमदारांना टार्गेट केलं जात असल्याची भावना एकनाथ शिंदेंच्या मनात आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाहावी लागतील आणि ते म्हणजे गेल्या काही घडामोडी पाहायच्या झाल्यास याच घडामोडींमध्ये ही उत्तरं मिळतील. थोडक्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने शिंदेंचे नेते टार्गेट होत आहेत आणि शिंदेंच्या नेत्यांमुळेही महायुतीचं सरकार अडचणीत येत असल्याचं सूरही याच महायुतीमधनं निघतोय. शिंदेंचे कोणकोणते असे नेते अडचणीत आले ते बघा. त्यातले पहिले चर्चेतले म्हणजे संजय शिरसाट. आयकर विभागाची नोटीस आल्याचं शिरसाट यांनी स्वतःच कबूल केलंय. विधानसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार गेल्या 5 वर्षांच्या कालावधीत शिरसाट यांची संपत्ती 3 कोटी 31 लाखांवरनं तब्बल 33 कोटी 3 लाखांवर गेली आणि यामुळं त्यांना ही नोटीस आलेली. ते म्हणाले की आयकर विभागाच्या नोटीसीला आपण कायदेशीररित्या उत्तर देऊ. 9 जुलैपर्यंत मला नोटीसला उत्तर देण्यासाठी सांगितलं होतं, मात्र मी वेळ वाढवून मागितलाय. कोणतीही चौकशी झाली तरी त्याला आम्ही उत्तर देऊ, यामागे कसलंही राजकारण नाही असंही ते म्हणाले. याआधी संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर मधल्या विट्स हॉटेलचा लिलाव प्रकरणात आपल्याला नोटीस आल्याची माहिती दिली होती. या लिलावामध्ये आर्थिक अनियमितता झाल्याचा आरोप त्यांच्यावरती आणि त्यांच्या मुलावरती देखील करण्यात आलेला. त्यानंतर विधिमंडळात झालेल्या या चर्चेनंतर विट्स प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी होईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये वर्चस्ववादाचा संघर्ष राहिलेला आपण बघत आलोय आणि त्यातच आता महानगरपालिका निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्याच तयारीत असलेल्या संजय शिरसाट यांना आता चौकशीच्या आणि बदनामीच्या गुंत्यात गुंतवलं जातंय अशी कुजबूज सुरू आहे.
खासदार संदीपान भुमरे देखील मध्यंतरी चर्चेत होते, ते त्यांच्या ड्रायव्हरमुळे. त्यांचे ड्रायव्हर जावेद शेख यांच्या नावावरती सालारजंगची जालना रोडवरची तब्बल 150 कोटींची जमीन हिबनामा म्हणजेच गिफ्ट म्हणून मिळाल्यामुळं त्यांची आर्थिक गुन्हे शाखाकडनं कसून चौकशी झालेली आणि यामुळे साहजिकच संशयाची सुई ही संदीपान भुमरेंकडे गेली. भूमपरांडा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत देखील मध्यंतरी चर्चेत होते. विधानसभा निवडणूक होऊन 8 ते 9 महिने उलटून गेलेत. निवडून आल्यापासून तानाजी सावंत एकदाही मतदारसंघात फिरकले नाहीत. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या तानाजी सावंतांनी आपला राग मतदारसंघावरती काढू नये असा आरोप इथल्या नागरिकांनी केला. हेच नाही तर आपल्या मुजोर वक्तव्यांमुळे असेल वा कुटुंबातील वादांमुळे असेल, तानाजी सावंत अनेकदा अडचणीत सापडले होते. आपल्या वादग्रस्त विधानांमुळे आणि आक्रमक स्टाईलमुळे नेहमीच अडचणीत सापडणारे बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधल्या निकृष्ट दर्जाच्या जेवणावरनं कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आणि या घटनेमुळे राजकारण तापलं होतं. या मारहाणीनंतर एकनाथ शिंदेंना गायकवाडांना कडक शब्दात समज द्यावी लागली. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभापती यांनी याबाबत काय कारवाई करता येईल याचा निर्णय घ्यावा अशी भूमिका घेतली आणि sanjay gaikwad अडचणीत सापडले आणि हे निस्तरावं लागतंय ते एकनाथ शिंदेंना. पण शिंदेंच्या नेत्यांची ही अशी प्रकरणं, सतत वादग्रस्त आणि धक्कादायक विधानं करणं आणि यामुळं महायुतीत मिठाचा खडा पडतोय असं म्हणणं आहे. याच वक्तव्यांमुळे अनेकदा भाजप सहित राष्ट्रवादी सोबतही शिवसेनेचे राजकीय संबंध ताणले जात आहेत. आता या सगळ्या वादांमुळे जितकं नुकसान युती सरकारचं होतंय त्याहूनही जास्त नुकसान हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं होतंय. ठाकरे गट आणि मनसेचा झालेल्या विजयी मेळाव्यामुळे धास्ती ही शिंदेंच्या शिवसेनेने घेतल्याचं स्पष्टपणे दिसतंय. एकीकडे शिवसेना, ठाकरे गट आणि मनसेकडनं मराठीचा मुद्दा हा हाती घेतला जातोय, दुसरीकडे हिंदीबाबत भाजपने उघड पाठिंबा घेतलाय. पण आपण कुठंतरी मराठीचा मुद्दा मांडण्यात कमी पडत आहोत अशी खंत एकनाथ शिंदे गटातल्या नेत्यांच्या मनात खुपत आहे. इथं प्रताप सरनाईकांचं लेटेस्ट उदाहरण घ्या. मीरा भाईंदरच्या मराठीच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, तेव्हा मंत्री असलेले प्रताप सरनाईक जे की सत्तेत आहे, हे विधिमंडळ अधिवेशन सोडून या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी गेले होते. त्यांनी पोलिसांना आव्हान दिलेलं की मी मोर्चात सहभागी होतोय, अडवून दाखवा. पण त्यांच्या विरोधात मोर्चामध्ये रोष उफाळून आला. चले जाओ, गो बॅक, 50 खोके एकदम ओके, जय गुजरात अशा घोषणा देत प्रताप सरनाईकांना इथनं माघारी पाठवण्यात आलं. यावेळी बॉटलही सरनाईक यांच्यावरती फेकून मारण्यात आली होती. लवकरच ठोस भूमिका न घेतल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या मुद्द्यामुळे फटका बसू शकतो असं शिंदे गटातले आमदार खाजगीत बोलत आहेत. पण यामुळे सरनाईकांनी या मोर्चात सामील होणं यातनं मराठी अमराठी या वादामध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप असा वादही समोर दिसून आला. पण नुकसानदायक म्हणजे राज आणि उद्धव एकत्र आल्यामुळे शिंदेंच्या आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि तीच कमी करण्याच्या उद्देशानं आणि पुढील रणनीतीसाठी एकनाथ शिंदेंनी दिल्ली गाठल्याचं कळतंय.
तर दुसरीकडे आपल्याला निधी दिला जात नसल्याची तक्रार शिंदेच्या आमदारांनी शिंदेकडे केली आहे. निधीवरनं महायुतीमध्ये खडाजंगी सुरू आहे. वित्त मंत्रालय अजित पवारांकडे, त्यामुळे शिंदेच्या आमदारांचा रोख थेट अजित पवारांच्या दिशेने आहे. अजित पवार यांच्याकडनं मिळणारा अपुरा निधी यामुळे शिंदेना आतून बाहेरून संकटांचा सामना करावा लागतोय. अशा वेळी तोडगा काढण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीकडे डोळे लावून आहेत. आणखी एक टायमिंग लक्षात घेण्याजोगं म्हणजे सत्ताधारी शिंदे गटाच्या वरिष्ठ नेत्यांवरती आयकर विभागाच्या कारवाया सुरू आहेत. संजय शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर श्रीकांत शिंदेनाही आयकर विभागाने नोटीस बजावल्याची शक्यता आता व्यक्त करण्यात येते आणि त्यामुळेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही बाब तातडीने दिल्लीमधल्या नेत्यांसमोर मांडण्यासाठी दौरा केला असावा असंही यावरनं दिसून येत आहे. या सगळ्या वादांमुळे महायुती सरकारमधील अंतर्गत गटबाजी, आर्थिक पारदर्शकता आणि नेतृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होण्याची शक्यता निर्माण झाली. सगळीकडनं एकनाथ शिंदे कोंडीत सापडलेत. एकनाथ शिंदे आता कोणतं पाऊल उचलतील आणि या संकटातनं ते कसा मार्ग काढतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यावरती तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.